सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्याने धुळ्यात मनसे व ठाकरे सेनेचा जल्लोष पाहायला मिळालाय. पहिलीपासून हिंदी शिकवण्याची अंमलबजावणी करण्यासंदर्भात GR मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी काल पत्रकार परिषदेत घेऊन रद्द केले. ठाकरे बंधू एकत्र येत हिंदीचा GR रद्द करावा यासाठी मुंबईत भव्य मोर्चा काढणार होते. याच पार्श्वभूमीवर सरकारने एक पाऊल मागे घेत हिंदी सक्तीचा GR रद्द केलाय आणि आता याच पार्श्वभूमीवर आज धुळ्यात मनसे व शिवसेनेने एकत्र येत जल्लोष केलाय. आज धुळ्यातील जुनी महानगरपालिकेच्या समोर हिंदी सत्तेचा GR रद्द झाल्यामुळे मनसे व शिवसैनिकांनी एकत्रित येत ढोल ताशांच्या गजरात जल्लोष केलाय. यावेळी फटाके देखील फोडण्यात आले. तसेच हा विजय मराठी माणसाच्या असल्याचा भावना यावेळी व्यक्त करण्यात आलाय.
देवेंद्र फडणवीस सरकार यांनी हिंदी तिसरी भाषा हिंदी सक्ती म्हणून जो निर्णय या महाराष्ट्राच्या शाळकरी विद्यार्थ्यांवर जो लादला होता तिसरी भाषा सक्तीची हिंदी म्हणून, तो कालच दोघं ठाकरे बंधू एकत्र येणार आणि त्यांच्या नेतृत्वात तमाम मराठी माणूस एकत्र येणार याचा धसका घेऊन म्हणून यांनी हा निर्णय मागे घेतलेला आहे. आणि हा सर्वस्व हा विजय हा मराठी माणसाचा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये एक त्यांनी म्हण लावली होती, एक है तो सेफ आहे. आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ठाकरे एक है और विरोधक अनसेफ आहे, अशी घटना या महाराष्ट्रात घडेल आणि हा विजय मराठी माणसाचा विजय आहे. म्हणून आज आम्ही या ठिकाणी धुळ्यातले आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल भाऊ, महानगर प्रमुख धीरज भाऊ आणि आमचे सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना महानगराचे व विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी आम्ही सगळे एकत्र येऊन या ठिकाणी जो विजय झाला मराठी माणसाचा, त्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी जल्लोष फटाके वाजवून वाजंत्री वाजवून या ठिकाणी साजरा केलेला आहे. आणि येणारा दोघं ठाकरे बंधू एकत्र याच्यापेक्षा विजय साजरा करू.
जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.